नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मैद्याची श-, शंकरपाळी. तर शंकरपाळी बनवणार आहे ती आपण आज बघा इथं वनस्पती तूप घेतलेले आहे, तर त्यापासून आपण इथं ही शंकरपाळी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, दोनशे ग्राम पिठी साखर लागेल आपल्याला, तळण्यासाठी तेल घेतलेले आहे आपण, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला इथं पाणी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण एका परातीमध्ये मैदा आहे तो चाळून घेऊया. तर व्यवस्थित असा परातीमध्ये मैदा इथं चाळून घेते. तर मैदा आपला चाळून झालेला आहे बघा आता. त्यानंतर बघा इथं कढई घेतली, कढईमध्ये आपल्याला एक वाटी प्रमाणामध्ये इथं आपण हे वनस्पती तूप वापरणार आहे आणि त्याचं आपल्याला इथं कडक असं मोहन बनवायचे. तर बरोबर अशी एक कप किंवा एक कुठल्याही छोट्या आकाराचा तुम्ही कप घ्या किंवा वाटी घ्या, त्या प्रमाणामध्ये इथं आपण हा जो डालडा म्हणजे वनस्पती तूप घेतले ते उकळायला ठेवलेले आहे. त्यानंतर बघा इथं आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मीठ घालून सर्व मीठ आपण इथं मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण जे आता वनस्पती तुपाचं मोहन केले ते आपण इथं वरून घालून घेणार आहे. तर उकळलेलं मोहन आपल्याला व्यवस्थित असं हे टाकून घ्यायचंय. तर सर्वप्रथम प्रथम हात न घालता आपल्याला हे मोहन आहे ते मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित असं हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हाताने थंड झाल्यानंतर हे हातावर चोळून ह्या मैद्याला चांगलं इथं मोहन लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघा इथं मोहन मी हातावर चोळून चोळून लावून घेते. एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे पीठ आहे ते चांगलं असं हातावर घुसळून घुसळून हलकेपणा येईपर्यंत ह्या मैद्याला आपल्याला हे छान असं मोहन लावून घ्यायचे. तर मोहन व्यवस्थित लागलेले आहे बघा. तर आता इथं असा सहज असा हा मुठीमध्ये धरल्यानंतर गोळा तयार होतोय. त्यानंतर इथं बघा ही पिठी साखर घेतलेली आहे. आता पिठी साखर आपल्याला व्यवस्थित अशी मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर गोड तुमच्या आवडीने तुम्ही करा, कमी जास्त जसं लागेल तसं. तर इथं मला गोड शंकरपाळी आवडती त्यामुळे थोडी जास्त अशी मी इथं पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखर व्यवस्थित अशी मैद्यात मिक्स करून घेते. तर व्यवस्थित अशी सगळा मैदा इथं पिठी साखरेत एक जीव करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघा मैद्यामध्ये साखर एकजीव करून घेतली आणि आपलं नेहमीच साधं पाणी मी इथं वापरले. हातावर पाणी शिंपडून असं हळूहळू आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ इथे कडक असा गोळा आपण बनवून घेऊया. तर इथं बघा आता पीठ मळून झालेलं आहे.
आता पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपल्याला ह्या परातीतच त्याला थोडंसं आपटून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ आहे ते व्यवस्थित होईल आणि आपल्या शंकरपाळ्या पण छान खुसखुशीत होतील. अशा पद्धतीने बघा पीठ थोडं आपटून घेऊया, म्हणजे एक जीवपणा छान असा आपल्या पिठाला येईल. तर भरपूर असं मी सात आठ वेळा पीठ आपटून घेतलं आणि पुन्हा पुन्हा हे मळून घेतलेलं आहे. तर पीठ छान आता मळून झाले. छान बघा इथं निब्बर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर पोळपाट घेतलाय आपण, तर पोळपाटावर पुन्हा एकदा पिठाचा गोळा आपण चांगला मळून घेऊया. एक पाच सहा मिनिटं पीठ आपण बाजूला ठेवलं होतं आणि बघा इथं परत एकदा पोळपाटावर पण ह्याला मी दोन चार वेळा आपटून घेतलेलं आहे, म्हणजे ह्यातला मऊपणा छान वाढेल आणि आपल्या शंकरपाळ्या पण चांगल्या खुसखुशीत होतील. तर आता आपण मोठा असा एक गोळा काढून घेतलेला आहे. आपण इथं आता शंकरपाळ्या बनवायला घेतोय. तर जाडसर अशी आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची, अगदी पातळ पण बनवायची नाहीये, थोडी जाडसर अशी पोळी आपल्याला इथं बनवून घ्यायची. तर पोळी बनवून झालेली. आता पिझ्झा कटर घेतले, तुम्ही सुरीनी कापू शकता आणि व्यवस्थित तुमच्या आवडीच्या आकाराच्या शंकरपाळ्या लहान मोठ्या तुम्ही इथं कट करून घ्या. तर इथं बघा मी शंकरपाळ्या अशा पद्धतीने कट करून घेते. तर मला जास्त बारीक इथं शंकरपाळी आवडत नाही, तर मध्यम आकाराच्या छान अशा एकसारख्या आपण इथं शंकरपाळ्या कट करून घेऊया. तर कडेचा भाग मी काढून टाकते आणि मधल्या भागाच्या फक्त शंकरपाळ्या आपण इथं कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा छान एकसारख्या अशा आपण या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तेल तापायला ठेवलेलंच आहे. तर शंकरपाळ्या बघा सर्व कट करून घेतल्या, बाजूच्या ज्या छोटे छोटे भाग होते ते पूर्ण काढून टाकलेले आहेत. आणि इथं बघा तेल पण आपलं तापलेलं आहे. ते इथं मी बारीक बारीक दोन शंकरपाळ्या टाकून बघितल्या तर पीठ चांगलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता इथं झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळी तेलामध्ये हळूहळू सोडून घ्यायचे. तर तेल चांगलं आपण इथं तापून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा झाऱ्यावर ठेवून शंकरपाळ्या आपण इथं दोन बॅच मध्ये सोडून घेणार आहे. तर व्यवस्थितपणे शंकरपाळ्या आपण इथं तेलात सोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपोआपच सुट्ट्या होतील. तेल इथं मी चांगलं कडकडीत तापून गॅस आपण इथं बारीक करून घेतलेला आहे. तर बारीक गॅसवर आपल्याला छान ह्या शंकरपाळ्या आतपर्यंत खुसखुशीत होईपर्यंत त्याचे लेअर सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर बारीक इथं मध्यम गॅस ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस आपण इथं करायचा नाहीये, कारण आत शंकरपाळी कच्ची न राहता आपली छान तळली गेली पाहिजे, म्हणून इथं गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे. हळूवारपणे एकसारख्या शंकरपाळ्या इकडं तिकडं करून आपल्याला घ्यायच्या. लक्षपूर्वक शंकरपाळी छान अशी ही तळून घ्यायची. तर इथं बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना छान असे लेअर सुटायला लागलेले आहेत.
तर इथं बघू शकता छान असे लेअर पण सुटलेत आणि मोठी टम्म अशी शंकरपाळी आपली फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने ही शंकरपाळी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे आता. तर इथं बघू शकता आपले लेअर एकदम सुटसुटीत व्हायला लागलेले आहेत. आता शंकरपाळी जवळजवळ आपली छान अशी तळून झालेली आहे. तर आपण एका ताटामध्ये आता इथं काढून घेणार आहे. तर व्यवस्थित असं तेल ह्याचं नितळून घ्यायचं आणि आपल्याला इथं टिश्यू पेपरवर शंकरपाळी इथं मी काढून घेतलेली आहे. म्हणजे ह्याचं जास्तीचं तेल आहे ते पण आपलं टिश्यू पेपरला लागलं जाईल आणि शंकरपाळ्या कमी तेलकट होतील. तर इथं बघा शंकरपाळ्या आपण इथं काढून घेतलेल्या आहेत. तर छान असे बघा लेअर सुटलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीची शंकरपाळी आहे. ना कुठला पाक बनवायचा किंवा ना गरम पाणी ना काही. तर अशा पद्धतीने खुसखुशीत अशी साध्या पद्धतीने ही शंकरपाळी बनवली आहे. तर शंकरपाळी पण खूप छान झाली. इथं बघू शकता सहज अशी हातावर बघा ही खुसखुशीत अशी बिस्किटासारखी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता दोन शंकरपाळ्या तुम्हाला सहज अशा हातावर मी चुरगळून दाखवल्यात. तर एका ताटामध्ये आपण दुसऱ्या ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. एक भांड घेतले आपण खोलगट असं, त्यामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या ठेवून घेऊया. तर हे तर बघू शकता तुम्ही अर्धा किलो मध्ये छान अशी आपण ही शंकरपाळी बनवली. तर इथं कुठल्याही तुपाचा वापर न करता आपण ही शंकरपाळी बनवली आणि छान खुसखुशीत अशी ही शंकरपाळी दिवाळीसाठी बघा मी तयार केली आहे. तर इथं बघू शकता याचे लेअर पण किती सुंदर सुटलेले आहेत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.